हैदराबाद तो नहीं बोल सकते, ये उदगीर है है ना? सारे लोग अभी मतलब मी मराठीमध्येच बोलतो त्याच्यासाठी. अं, समजा लीडर मग हिंदीमध्ये असल्यावर पूर्ण हिंदी सुरू झालंय. तर समजा नमस्कार, माझं नाव अभंग आहे आणि प्रॉपर मी सुद्धा का रावीचाच आहे. जे आमच्या सरांचं गाव आहे त्याच गावाहून आम्ही दोघं आलेलो आहोत. हैदराबादमध्ये आम्ही राहण्यासाठी गेलो जरूरती पूर्ण करण्यासाठी. काही स्वप्न तिथून जागे झाले. स्वप्न पूर्ण करण्यासाठी अलग अलग प्लॅटफॉर्मवर आम्ही काम केलेलं आहे. किराणापासून सुरुवात केलो होतो. लास्ट माझं जे प्रोफेशन आहे ते मी टिफिन सेंटरवर पार्सलचं काम करत होतो. त्याच कामामधून ह्या ऑपॉर्च्युनिटीला मी सुरुवात केलेली आहे. कोरोना जेव्हा स्टार्ट झाला होता तेव्हा मी ह्या ऑपॉर्च्युनिटीमध्ये सुरुवात केलेली आहे. दोन वर्ष आम्ही काही केलो नाही. कोरोना जसा आला तसा आपल्या फक्त शरीराला सांभाळत गेलो. का तिथं समजा पहिलं जे महत्व आहे ना, ते फक्त शरीरासाठीच आहे. शरीर जर आपलं चांगलं राहिलं, भरपूर काही करू शकता. करू शकता का नाही? जर शरीर नाही तर पैशाचं काय करणार आहोत? त्यासाठीच ह्या ऑपॉर्च्युनिटीला मी सुरुवात केलेली आहे. समजा पहिलं आपलं शरीर जपलेलं आहे, त्याच्यानंतर ना ह्या ऑपॉर्च्युनिटीला पार्ट टाइम मध्ये बिल्ड केलो. बिल्ड करत करत आज फुल टाइम मध्ये आहे. पंधरा लाख रुपयाची गाडी आहे. थायलंड ट्रिप सरांसोबत मी अचीव्ह केलेला आहे आणि आज चांगली इन्कम सुद्धा का आहे बरं का. पैसा आहे, टाइमचं फ्रीडम आहे आणि चांगली लाईफस्टाईल एन्जॉय करू शकता. बाहेर अगर जर मी राहिलो असतो, पूर्ण केलो असतो का पूर्ण स्वप्न? आणि माझ्या परिवाराचे स्वप्न पूर्ण केलो असतो का? अगर मी जर नोकरीवर जर राहिलो असतो, गाडी घ्यायचा विच- विचार तर मी केलो असतो का? नाही. का म्हणतं मला सायकल सुद्धा काही येणार नाही. सायकल सुद्धा चालवलेला माणूस आज फोर व्हीलर मध्ये आहे. चालवायला सुद्धा काही येणारी गाडी नाही, तरी सुद्धा का आज घेऊन फिरायला का नाही? जेव्हा आम्ही घेऊ शकतो तर आपण का घेऊ शकत नाही? हे आपल्यासाठी स्वप्न आहेत, आहेत का नाही? आणि हे सवाल पूर्ण पूर्ण प्रश्न जे आहेत का नाही, हे स्वतः आपल्यासाठीच आहेत बरं का. स्वप्न समजा जणांचेच आहेत, पण कोणी लोक सांगतात, कोणी लोक सांगत नाही, एवढाच फरक आहे. जर तुम्ही स्वप्न जर आपल्या इथं जाहीर केलो, अगर सांगायला सुरुवात केलो, हंड्रेड पर्सेंट पूर्ण होतील. Thank you so much and wish you well.